फोन लाईनवरून जोडलेले आहेत चंद्रकांत खैरे हे. सर, आपण बघतो या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांची महत्त्वाची प्रतिक्रिया समोर आलेली आहे, त्यांची भूमिका बघतोय आपण, या संदर्भात आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, ॲक्च्युली त्यांनी जे सांगितलं की मला राजीनामा द्यायचा आणि मला मंत्रिपदातून मुक्त करा, हे आता मंत्रिपदातून मुक्त करण्याचा मागच्या वेळेसच ते ठरलं होतं त्यांचं. पण त्यांनी, कारण भारतीय जनता पार्टीचे अनेक मान्यवर नेते, संघाचे लोक सुद्धा त्यांच्या कंटाळले त्यांच्या या राजकारणाला, फोडाफोडी करणे, लोकांना उचकवणे, लोकांना पैसे देऊन फोडणे, हे सगळा जो प्रकार केला त्यांनी लोकांना नाही आवडला, भाजपच्या लोकांना. आणि ज्यांना घेतलं त्यांच्या बाबतीत त्यांना पॉझिटिव्ह काही रिझल्टच नाही आला ना, मग त्यांना कशाला फोडलं, कशाला घेतलं त्यांना, आपले ओरिजिनल लोक सोडून दिले आणि लोकांना हे त्या लोकांना त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून ते आता आम्हाला खूप दिवसाचं माहीत होतं की यांना ते बहुतेक बाजूला करतील किंवा हे जातील स्वतः. तर आता हे स्वतः त्या ठिकाणी बाजूला चालले, हरकत नाही.
बरं सर, आपण बघितलं की राज्यात असेल किंवा देशात असेल केवळ मोदींच्या चेहऱ्यांवरती निवडणूक लढण्यात आली, राज्यात सुद्धा मोदींनी इतक्या सभा घेतल्या, तर कुठेतरी मोदींचीच जादू आता चाललेली नाहीये असं म्हणावं लागेल का?
नाही नाही, मोदींची जादू ते म्हटलं 400चे प्लस आम्ही हो. आता त्यांनी म्हणजे तुम्हाला सांगतो की संजय राऊत साहेबांनी सांगितलं ते बरोबर आहे की त्यांनी आता ते 400 प्लस तर आलेच नाही, पण 300 पण नाही आले, म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आता ते त्यांची जी एकदम अहंकार होता तो अहंकार संपला आता, आणि अहंकाराच्या दृष्टिकोनातून आता ते सुद्धा मला वाटतं त्यांना सुद्धा त्या ठिकाणी ते म्हणजे त्यांच्या नियमामध्ये जे काही 75 वर्ष झाले की ते कुठेतरी रिटायर होतील किंवा दुसरीकडे काम करतील, असं ते पण होऊ शकतं त्यांचं.
निश्चितच धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली यासाठी. तर आपण बघतोय या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे. तर पूर्ण वेळ मला आता पक्षाचं काम करण्यासाठी लक्ष द्यायचंय असं यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये
कार्यकर्ता चर्चा करते हैं.